मला या ठिकाणी येण्यासाठी झाली असेल देर तरी मी आलो तुमच्यासाठी संगमनेर. रामदासजी आठवले यांच्या मी आहे महाराष्ट्राचा शेर कवितेने संगमनेरात लागला हास्य तडका. तर सामाजिक सलोखा परिषद व संविधान सन्मान सोहळ्यावेळी केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले यांचे संगमनेरात जल्लोषात स्वागत. बघा सविस्तर NEWS NMPवर.
वेळ जवळजवळ संपलेली आहे. बऱ्याच वेळापासून आपण या ठिकाणी उपस्थित आहात. रिपब्लिकन पक्षाचे सर्व राज्याचे, जिल्ह्याचे, तालुक्याचे, शहराचे सर्व मंचकावर कार्यकर्ते उपस्थित आहेत. महिला कार्यकर्ते, युवा कार्यकर्ते, मेन कमिटीचे पदाधिकारी. जरी मला या ठिकाणी झाली असेल येण्यासाठी देर, जरी मला या ठिकाणी झाली असेल येण्यासाठी देर, तरी मी आलेलो आहे तुमच्या संगमनेर. मी तर आहे महाराष्ट्राचा शेर, मी तर आहे महाराष्ट्राचा शेर, मग काय येणार नाही मी तुमच्या संगमनेर. छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराशी एकनिष्ठ राहून रिपब्लिकन पक्ष सामाजिक सलोखा निर्माण करण्याचा प्रयत्न करतो आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे सलोखा निर्माण करण्यासाठीच आहे. बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका ही सर्व देशाला एकत्रित ठेवणारी आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हे सर्व धर्म समभावाचं संविधान आहे आणि त्यामुळं हिंदू माणसांनी बौद्धांचा आदर करणं, बौद्धांनी हिंदूंचा आदर करणं, हिंदूंनी मुस्लिमांचा आदर करणं, मुस्लिमांनी हिंदूंचा आदर करणं, अशा पद्धतीची भूमिका आपल्या सगळ्यांची असली पाहिजे. या ठिकाणी आज इथे अत्यंत उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं. एवढी फुलं आज माझ्या अंगावर पडली, एवढी एवढी फुलं आपण माझ्या अंगावर टाकली की तुम्ही एवढी फुलं माझ्या अंगावर टाकली, त्या फुल्याचं ओझ्यानं माझी मान वाकली. एवढी फुलं टाकली, एवढी फुलं, एवढी फुलं आणली कुठून तुम्ही? संगमनेर हे एक ऐतिहासिक असणार अशा पद्धतीचं शहर आणि तालुका आहे. यावेळेला काही संधी मिळाली तरी मी उभा राहील. निवडणुकीला उभा नाही राहिलो तर मी कायमचा तुमच्या पाठीशी उभा राहणारच आहे. या ठिकाणच्या दलित समाजाच्या, मराठा समाजाच्या, बहुजन समाजाच्या, मायनॉरिटीच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी मी तुमच्या पाठीशी आहे. जय भीम आहे माझ्या गाठीशी, मग मी का राहणार नाही तुमच्या पाठीशी?
त्यामुळे निवडणुकीचा मुद्दा वेगळा आहे, ठीक आहे, संधी मिळेल नाही मिळेल, परंतु मी आपल्याशी सातत्यानं प्रामाणिक राहणार आहे. या भागाच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी मी तुमच्यापर्यंत येणार आहे. 2024मध्ये आता ज्या निवडणुका येत आहेत त्या निवडणुकीमध्ये पंतप्रधान पदावर नरेंद्र मोदींचा नंबर लागणार आहे आणि माननीय नरेंद्र मोदींचा नंबर लागला या पट्ट्याचा नंबर लागणार आहे. कारण आमचे नंबर जे आहेत नरेंद्र मोदी आणि माझे नंबर कुणीच काटू शकत नाही. या देशामध्ये अत्यंत वैचारिक अशा पद्धतीची भूमिका घेऊन सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास अशा पद्धतीची भूमिका घेऊन या देशाचं संविधान मजबूत करण्यासाठी नरेंद्र मोदीजी सातत्यानं काम सुरू आहे त्यांचं. त्यांच्यावर आरोप केले जातात की संविधान बदलणार आहे, संविधान बदलणार आहेत. आम्ही संविधान बदलणार नाही, आम्ही या महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीला बदलणार आहे. आम्ही देशामध्ये काम करण्याची NDA आहे, त्या NDAला मी आपले आशिष शेळके आहेत, विजय खरात आहेत, कैलास कासार,
योगेश मनतोडे, मनतोडे.
योगेश मनतोडे, म्हणजे मला पडलेलं आहे कोडे, मला पडलेलं आहे कोडे, तुझं नाव कसं आहे मनतोडे. त्यामुळे वेळ बरीच झालेली आहे, अनेक वक्त्यांना बोलायचं होतं. या ठिकाणी हा भव्य कार्यक्रम करण्यासाठी आपण प्रयत्न केलेला आहे. मला येऊन येण्यासाठी उशीर लागला आणि इथं पोहोचण्यासाठी बराच उशीर लागलेला आहे. त्यामुळे एवढीच भूमिका आहे की सामाजिक सलोखा निर्माण करणं हे रिपब्लिकन पक्षाचं मुख्य काम आहे आणि त्यासाठी कार्यकर्त्यांनी प्रयत्न करायचा आहे. आपल्याकडे कडूबाई जे आहेत त्यांचं नाव कडू आहे, पण यांचा आवाज फार गोड आहे. आमची नावं जरी किती कडू असली तर आम्ही बोलण्यामध्ये फार गोड असतो. आमची आशाताईला लांडगे आले ते त्यांना बोलायचं होतं आशाताईंना, पण त्यांनी अगोदर बोलायला पाहिजे होतं. 10 वाजायला आलेले आहेत, 10 वाजता माईक बंद करायचा असतो आणि त्यामुळं द्या द्या तुम्ही, द्या द्या तुम्ही, अहो द्या द्या तुम्ही, माझ्या हस्ते काय मी आहे तिथं, द्या द्या, उभा राहायचं, उभा राहायचं, एवढा वेळ नाही.
बाबासाहेब आंबेडकरांचा, आठवले साहब तुम आगे
अरे थांब रे बाबा, थांब. अरे मैं तो आगे बढ़ रहा हूँ, तो आगे कब बढ़ेगा? मैं तो आगे बढ़ रहा हूँ, तू आगे कब बढ़ेगा? मैं तो दुश्मन से लड़ रहा हूँ, तू कब लड़ेगा? तर ठीक आहे, आगे बढ़ो वगैरे, मी आगे बढ़तोच आहे. आणि या ठिकाणी आता वेळ झालेली असल्यामुळं सगळ्या समाजामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. ओबीसी समाजावर अन्याय होता कामा नये. मराठा समाजासाठी वेगळी ओबीसीची यादी तयार करावी किंवा तशा पद्धतीचा निर्णय घ्यावा आणि मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. आणि आपण सगळ्यांनी समाजामध्ये एकता निर्माण करण्यासाठी प्रयत्न करावा, एवढंच या प्रसंगी आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र. चला.
हे बहादूर आहे का साहेब?
केली भीमान एकच सही, केली भीमान एकच सही.
चांदीचं ताट आणि सोन्याचा घास, भीमामुळे आम्ही घेतो या श्वास.
भीमामुळे आम्ही घेतो या श्वास, भीमामुळे आम्ही घेतो या श्वास.
माझ्या भीमाला येणार नाही माझ्या बापाची सर बघा, कधी कुणाला येणार नाही. झालं सोनं या जीवनात, झालं सोनं या जीवनात, केली भीमान एकच सई.
झालं सोनं या जीवनात, केली भीमान एकच सई.
हॅलो.
आदरणीय बाळासाहेबजी गायकवाड साहेब यांचंही या ठिकाणी आगमन झाले, त्यांचंही संगमनेर तालुक्याच्या वतीने सहर्ष स्वागत. दीपकजी गायकवाड, अजयजी साळवे, सुनीलजी साळवे, अमितजी काळे, संजयजी भैलुमे, कैलासजी शेजवळ या सर्वांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपण संगमनेर तालुक्याच्या वतीने सहर्ष स्वागत करत आहे. Suresh Bhagwat, Republican Party of इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. आठवले साहेब आप आगे बढ़ो, आठवले साहेब आप आगे बढ़ो. जय भीम, जय भीम.
आजच्या या सामाजिक सलोखा परिषद व संविधान सन्मान सोहळ्याच्या निमित्ताने आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या संगमनेर नगरीमध्ये आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री आदरणीय आठवले साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं आपल्या संगमनेर तालुक्याच्या वतीने तसेच अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने सहर्ष स्वागत करत आहे. झालेला आहे. आपण संगमनेर तालुक्याच्या वतीने सहर्ष स्वागत करत आहे.